हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोड ताईंना आणि मैत्रिणींना. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ क्लिप आहे ही सांजोऱ्या लाटण्याच्या पीठ गाळण्याची. तर आमच्या खानदेशात जे लग्न घर असतं ना, त्या लग्नघरी सांजोऱ्या बनवल्या जातात. तर त्या सांजोऱ्यांसाठी लागणारं हे पीठ आहे, तर ते गाळत आहेत ह्या सगळ्या आमच्या घरातल्या बायका. तर हे सांजोऱ्या लाटा लाटायचं पीठ गाळताना गाणेसुद्धा म्हणतायत. तर आमच्याकडे खानदेशात आहे ना, जे लग्न घर असतं तिथे सांजोऱ्या बनवल्या जातात, लाडू बनवले जातात आणि मग हे सांजोऱ्या आणि लाडू आहे ना, जे कलवऱ्या असतात किंवा वराडी मंडळी असतात त्यांना नाश्त्यासाठी दिले जातात. तर ही पद्धत आहे ना पूर्वीपासून चालत आलेली पद्धत आहे आमच्या खानदेशात. तर पूर्वी काय व्हायचं ना, सहजासहजी काहीच गोष्टी अवेलेबल होत नव्हत्या बाहेरून, तर सर्व काही आधीच आपल्याला घरीच प्रिपेअर करून ठेवावं लागायचं. कलवऱ्यांचा नाश्ता, वराडी मंडळीचा, लग्नात जे पाहुणे मंडळी येणार आहेत त्यांच्यासाठी नाश्ता, तर त्यासाठी सांजोऱ्या लाडू करून ठेवलं जायचं आणि मग ते वराडी मंडळींना खायला दिलं जायचं. लग्नघरी जे पाहुणे मंडळी आलेले असतात त्यांना नाश्त्यासाठी दिलं जायचं. तर खूप छान आणि म हा पारंपरिक आमच्या खानदेशातला मेनू मेनू आहे सांजोऱ्या आणि लाडू. गुळाचे लाडू बनवतात किंवा पिठीचे लाडूसुद्धा बनवतात. म्हणजे ओलवलेल्या गव्हांचे पिठाचे लाडू, सांजोऱ्या आणि गुळाचे लाडू असं बनवतात आणि ते सगळ्यावर लग्नात आलेल्या पाहुण्यांना नाश्ता म्हणून देतात. तर ही पूर्वीपासून आलेली पद्धत आहे. आणि त्या गाणे म्हणतायत आता हे सगळे पीठ गाळताना. आणि उद्या या सांजऱ्या लाटण्याचा प्रोग्राम आहे, तर सांजोऱ्या लाटायचा सुद्धा मी तुमच्यासोबत व्हिडिओ क्लिप शेअर करणार आहे. आणि आमच्या खानदेशातले गाणे कसे वाटताय तुम्हाला लग्नाचे हे सुद्धा नक्की सांगा. आमच्या खानदेशी लग्नाचे गाणे जर आवडत असतील तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि गाणे कसे वाटतात ते कमेंट करून नक्की कळवा मला. तर कंटिन्यू राहा व्हिडिओला, व्हिडिओ कसा वाटता ते वाटतो ते नक्की सांगा मला.
मग आई उनी
करा द्या ना. काय बस
भरले साहेब मोठे
बागी
खाली जा.
ते ना झालं.
आई झाडं धुडका नाही लाया ना चिक गाय ना धुडका लई वही
नाही रात्री सुट्टी काय नाही.
कोणाला
माये नवरी घरात उठान
कुठं त्यामध्ये दिसले
आया सायली चालय.
काय
सांग सायली चहा सांग.
गुडघाने काम करा ना म्हणा.
होय बाई.
काय होत आहे कुठे फरक पडत ना ते गुडघा त्याला ना
काय नाही सांगा ना.
मानी नवरी
तसं तसं
मला
झाली,
लय तो ताई थोडी लावा लय फरक पडणार.
मानी
बरं का, मला राजा
हा
नवरी झाली
राहिले
गेले
मग जरा पण
पाणीना
गोईल्याने पडी म्हणा
मला गुडघं ठेंचे राहिला त्याला
परिवाराची.
त्याचा दूध पाणी राज सायली दूध आणून दिलं का?
आई कुसुम ना काही आवडत ना उभ्या मस्त
एक जास्त झाली
हा जाय ना.
लांबेल नाही ना.
दग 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 झालं तसं करायला.
कोणता काय काही लगन मानी डॉक्टर या काय
अहो टपका कुठे देव हा ते कुठं ना पहिला आहे ना पहिला आहे
का बाई जीवना डॉक्टर लगन.
मग माय बजा गो दयाला एक बैल पहिले आता लिया आमना गप्पाच काढायचं गो माय घरी.
छोट्या बाई, छोट्या बाई, निर्मला मावशी बिचारी ते काय मग बाई, विमल मावशी, उषा मावशी आणि
आम्ही ते बारीकशी बारीकशी ना गहू सुद्धा कडे अर्धा येईल आम्ही गोगरा पीठ आहे
डॉक्टर.
मग बडे बाजार काय बाजरी काय गहू काय काय पाव बडे
आम्ही तरी आम्ही तरी कधी चक्कीवर पीठ दे नाही हो माय
हा
दूध आणि
कधी चक्कीवर पीठ दे नाही आम्ही तरी
बबन महिना म्हणा एक रुपया नाही गहू द्यायला बसू का बबन महिना म्हणा एक रुपया नाही.
काय म्हणा ते काय
आणि गड्यावर आपण वर एक आपण
जागेरा उठूस नाही
गाणं कोणतं होतं?
नाही गड्या मार
ते म्हणाला ते सई बाई सई.
हा,
पण नुसती कटी अशी रवारी
सूर्यनारायण
एक आज झालेली तारा कन्यादान
आई मारा बापू.
नाही ना नवारी बिजडे म्हणा.
करे नाद नागला मला मन सैली
कडी भरून गेले.
औषध कन्यादानी.
तू चालू का पाहिजे?
नुसता आशा म्हणते, कोणता म्हणते
हा
ना मग आई नाही पकडत विश्वास
कोण ना तू काय म्हणत?
आया नुसता हावसा म्हणतेस तुम्ही.
कोणता आशा? हा, कोणता आशा कन्या झाली सुनबाई केली.
कोणा हौशाले
केली नाही.
हा.
कन्या झाली सुनबाई केली.
इकडे बघ हो, तू इथं बैस.
कन्या झाली सुनबाई केली केली ना.
थांब ना बाई, आई भरायला टाकले तुझ्या आमले.
काय
हं.
मारुती
सोवन सैली सैलीला शाने कन्या झाली सुनबाई केली केलीला.
तुझा मावा समोर
माता
मागे बंदुक्यावर
बाळ भोळे सोवन सैली सैलीला
औशाला कन्या
कन्या झाली सुनबाई केली केलीला.
चकुदाला बाई दादा गया कसा उठाना वहिनी उठानी
जागेवा सूर्य तारा चंद्र माईला.
निघाला अशी म्हणे बाई.
आणि ते काय जेजुरी नागड असं जेजुरी नागड
हा चला ना जेजुरी जेजुरी चला माहेरी बागी उतार द्या नवरा नवर.
बघा या बी चांगला आहे मागे फिरवणं बाय दोन जाय गवडा मथुरा.
मोठ्या मोठ्या मांड तुम्ही टाकल्या चांदणीना
उठून जागेवा
निघाला सुखारा
चंद्रमाईला.
वधूबाई लगन आणि या लगन बाबा जागा म्हणे
बैयांना लगीन मा
असं गाणं
वधूबाई लगन मान बाई या लगन
वर म्हणजे म्हणदी
तिथं बिडा.
हा
आणि बार ते अक्का नव्हतं आखू आमनं जाय आणि आमनं जाय तेच ना लगेच होतं.
त्या कानात होतो रे. हा आणि आता जकडे मावशी.
The next day.
Hi hello नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा. तर आज चालली मी माहेरी भावाच्या लग्नासाठी. तर भरपूर दिवसापासून भावाच्या लग्नाची तयारी सुरू होती. भावाच्या लग्नाचं सगळं सामान कसं घ्यायचं, कसं प्रिपरेशन करायचं हे सगळं चालू होतं आणि सगळी शॉपिंग वगैरे सगळं झालेलं आहे. आणि आज फायनली आम्ही चाललो आहे माहेरी भावाच्या लग्नासाठी. आणि बघा इथे भरपूर सगळे नवरदेवाचे कपडे, पप्पांचे, रामचे, भरपूर सगळ्यांचे स कपडे आहेत यांचे. त्यानंतर मग इथे माझी बॅग पॅक केलेली आहे. तर हे बघा इकडे बॅग पॅकिंग केलेली आहे. इकडे मुलांचं इथे घागरा चोली वगैरे सगळं, आणि नंतर मग इथे बाकीचं सामान आहे. तर असं घरभर पूर्ण बॅग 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 सगळं पडलेलं आहे. आणि आता आम्ही लवकर निघतोय कारण ऑलरेडी बराच उशीर झालेला आहे आम्हाला आणि घरी पोचत पोचत बराच वेळ होणार आहे. त्याच्यामुळे मग आता पटपट निघतो. तर चला तर मग कंटिन्यू राहा, कसा आमचा प्रवास होतो ते सुद्धा बघा. तर चला मग भावाचं लग्न सिरीज आजपासून खूप छान अशी जोरदार धमाकेदार चालू झालेली आहे. उद्या छान असा आमचा राजपूजनाचा प्रोग्राम आहे, तर ते सुद्धा नक्की बघा. तर कनेक्ट राहा व्हिडिओला. तर बघा हे सगळे ड्रेसेस, नंतर मग ह्या सगळ्या बॅग्स पॅक केलेल्या होत्या. नंतर ही इकडे सगळं सामान पडलेलं आहे. तर एवढं सगळं घेऊन जायचं आहे आता. तर आता कसं कसं नेतो ते पण बघा.
तर आमच्या प्रवासाची सुरुवात आता झालेली आहे. तर संध्याकाळ झाली आणि संध्याकाळीच आम्ही निघालो, कारण आहे ना दिवसभर मला हे ना ते काम चा होतंच आणि छोटं मोठं कामांना भरपूर असा वेळ लागून जातो, तर त्यामुळे संध्याकाळ झालीच निघता निघता. तर बघा संध्याकाळचं छान असं मस्त इथे सगळं वातावरण झालेलं आहे आणि निघायला लेट झालं, त्याच्यामुळे मग श्यामचं चालू होतं की लवकर निघायला पाहिजे होतं, कारण आम्हाला चांदवडवरून मोनालासुद्धा घ्यायचं होतं आणि मग परत पुढे आंध्रदला जायचं होतं.
आपल्या श्याम मामाला बी घे, नवरदेव मामा आलाय आम्हाला घ्यायला. आमच्यासोबत नवरदेव मामा आलाय.
तर छान छान अशा मस्त उद्यापासून लग्नाच्या सगळ्या पारंपरिक पद्धती सुरू होणार आहे. तर उद्या रासपूजनाचा कार्यक्रम असणार आहे, त्यानंतर मग मेहंदी,
काय सांगायचं वीरू, माझ्या मामांचं लग्न आहे.
हॅलो,
हळद आणि मग लग्न.
एक आणि दोन मार्च
तर मेहंदीच्या दिवशीच आमच्या इकडे ना घुगरवाईचा सुद्धा कार्यक्रम असतो, म्हणजे जे देव देवी देवता असतात गावातल्या त्यांचा सगळ्यांचा नमस्कार करणं, त्यांना लग्नासाठी आमंत्रण देणं अशी पद्धत असते एक, तर ते सुद्धा होणार आहे.
एक आणि दोन मार्च वेडिंग. हा, मग आता असं नको बोलतो की मी आलो नाही म्हणून तू आला नाही असं.
तर ते तो सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे, तर व्हिडिओला कनेक्ट राहा.
हा, असं काय असं करणार आहे का तू? मला सांगून दे.
आणि आता आम्ही गेल्यानंतर घरी कशी धमाल होते सुद्धा नक्की बघा.
हा, अरे भाऊ, कोणीच नव्हतं.
आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला आपल्या चॅनलवरचे सगळे नवनवीन व्हिडिओ बघायला मिळतील तायांनो.
तुझी आयुष्या.
आणि आमच्याकडे खानदेशात कशा पद्धती आहेत लग्नाच्या पारंपरिक ते सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. तर नक्कीच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि कनेक्ट राहा. तर आता आम्ही पोहोचलोय चांदवडला.
हॅलो, आम्ही आमच्या श्याम मामाच्या लग्नाला चाललो. आणि तुम्ही कुठे चालल्या? हॅलो, तुम्ही कुठे चालल्या? कुठे चालल्या? कोणाकडे चालली तू? कोणाच्या लग्नाला चालली सांग ना जोरात बोला. आणि कोणत्या गावाला चालली तू श्याम मामाच्या लग्नाला? मामाच्या गावाचं नाव काय आपल्या? रत्ना. आई बाबांकडे चालली ना?
आम्ही पोहोचलोय आता घरी आणि दादा आणि वहिनीसुद्धा आलेले आहेत आम्हाला भेटायला. आणि मग ते शादवून आले आणि उद्यापासून मग ती सुद्धा इकडे राहायला येणार आहे. तर बघा, कनेक्ट राहा व्हिडिओला.
तो चांगला डान्स
सर आणि ते त्यांना आज त्यांना रिकामा दागडो करायला आवडतो असं नाचा.
हा, ना मी केतनच्या बी की श्यामच्या बी आवडला एकदम नाचो मी अंग मुरू मी मेहंदी नाचणार नाही मी मेहंदी
अच्छी. ए इवान शारव विरू विरांश, काय करताय रे तुम्ही?
म्हणजे चारी चारी गारा गोळा घाला आता.
कुठे चालला हो तुम्ही?
ए कारवी पडशील तू इकडे, तू नको जाऊ इकडे.
तर सकाळ झाली आणि आम्ही खूप उशिरा उठलो, पण लवकर लवकर आवरायचं होतं, कारण आहे ना आज रास पूजायचा प्रोग्राम होता आणि रासपूजनाचं सगळं डेकोरेशन वगैरे करायचं होतं, सगळं घरातलं आवरायचं होतं. त्याच्यामुळे पटपट असं आम्हाला सगळं आज आवर आवरावं लागणार होतं. आणि इथे चिल्लर गँगची आमची मस्ती चालू आहे. तर सगळेजण वरती झोपलेलो होतो म्हणून एक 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 खाली उतरतंय आता. आणि मग आता सगळ्यांचं चहा पाणी होईल आणि मग नंतर आता आम्ही डेकोरेशन करायला घेऊ. तर कनेक्ट राहा.
मोबाईल फुल नाही होणार कधी तिथे.
खाली करून आणलं श्यामच्या मोबाईल. ही मोनाची नवी बॅग आहे वाटतं,
आता पूर्ण नाही नाही का?
थायलंडची काही पण अशी खराब का बरं झाली?
ते कलर नाही राहिला.
नाही ग, लेदर निघून राहिलं. किती छोटे फुलं दिले त्याने. आई चिंचेचा पाला तोडून आणला का?
ए, तुम्हाला ग्रेप्स देऊ? ग्रेप्स कोणाला देऊ? घे चल खाली घे. वरती कोणी जायचं नाही, वरून खाली पडून जाणार.
कारवी तू खाली ये बेटा.
हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आता आमचं लग्न घर सुरू लग्न घरी आलेलो आहे आणि लग्न घरी सगळी छान छान लग्नाची तयारी सुरू झाली. तर आज आमच्याकडे आहे रास पूजायचा प्रोग्राम, म्हणजेच गाण्याचा प्रोग्राम. तर त्याच्यासाठी तयारी चालू आहे. तर सगळी चिल्लर पार्टी बघा मला मदत करते, फुलांच्या छान अशा पाकळ्या करताय. आरुदादा आणि कारी येल्लो कलरच्या, विरू दादा आणि कविश दादा ऑरेंज कलरच्या पाकळ्या करताय. आणि बघा टीम आहे दोन, एक आरू आणि कविशची, कविश मिडल मध्ये, कविश मध्ये विरू आणि आरू मध्ये कारवी. जर जो जिंकेल त्याला सरप्राईज मिळणार आहे. आता छान अशी गाण्याची तयारी करतो. हे सगळ्यांनी हाय करा. आमच्याकडे लग्नाला सगळ्यांनी या. सगळ्यांनी आमच्याकडे लग्नाला या. तर छान अशी मस्त तयारी करतोय. तुम्ही कनेक्ट राहा व्हिडिओला आणि आम्ही काय काय तयारी करतो ते नक्की बघा. लग्नाचे छान छान नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही आता घेऊन येणार आहे. तर व्हिडिओला कनेक्ट राहा आणि चॅनलवर जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला छान असे आमच्या घरातल्या लग्नाचे व्हिडिओज बघायला मिळतील. छान अशी सगळी आमची धमाल मस्ती सगळ्यांची तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर कनेक्ट राहा चॅनलला. कारवी तसं नाही करायचंय. कारवी कारवी बघते आम्ही. कारवी ते नाही, तू तिकडे जा, विरुदादाकडे जा. ते नाही ग, ते नाही ग कारवी, तू आगाऊ नको करू, तू बाजूला.
कपडा आण रे, कपडा आण. कपडा आण रे.
बघू शकता आमच्या घराची गर्दी. आणि बघा हे किती घाण केलेली आमच्या आरुने.
ए सगळ्यांनी हाय करा. कैची देऊन द्या तुला कैची.
तर बघा आता आहे ना ह्या फुलांच्या पाकळ्या करतायत, पण एवढ्या भांडणी तिथे पण मला करायचं हे, तो म्हणतो मला हे पाहिजे, तो म्हणतो मला ते पाहिजे, तर त्याच्यात गोंधळ इतका त्यांचा, तर काम वेगळंच राहतं आणि त्यांच्या भांडणी सोडवण्यातच आपला भरपूर असा टाईम जातो.
बस आता एवढ्याच पाकळ्या पाहिजे मला, लागतील तेव्हा सांगते.
पण मुलांशिवाय सुद्धा लग्न घरात काही मजा नसते आणि मुलं असतात तिथेच खूप छान असं घर भरल्यासारखं वाटतं.
सो सो विनर is मोती.
जर आमची चिल्लर गँग बघा आता खूप धमाल करते.
तर बघा विनर दोघं झाले, आरू दादा पण झालाय, कविश दादा पण झालाय, वीरू दादा पण झालाय, कारवी दीदी पण झाली. ओके ओके करा, असं असं ओके करा.
तर छान अशा फुलांचा सगळ्या पाकळ्या झालेल्या आहेत, जेवढ्या लागणार होत्या तेवढ्या करून घेतल्या आणि म्हटलं बाकीच्या लागतातच फुलं लग्नात, लग्न घरी असं काहीतरी कार्यक्रम असलो तो तेव्हा, तर बाकीचे फुलं राहू दिले आणि जेवढे लागणार होते तेवढ्या सगळ्या पाकळ्या केल्या. आणि आता मग आता डेकोरेशनला सुरुवात करू. तर सर्वात आधी विठ्ठल रुक्माईची जी ही मूर्ती ना ती वहिनीची आणि आता तिच्या अवतीभोवती छान असं डेकोरेशन करायचं आहे घाण्याचं. तर कसं करते ते पण नक्की बघा, कनेक्ट राहा. आणि आजच्याच दिवशी ना आमच्या इथे सांजोऱ्या लाटण्याचा कार्यक्रमसुद्धा होता. तर इकडे मी डेकोरेशन करत होते आणि तिकडच्या घरी ना सगळेजण सांजऱ्या लाटत होते. तर तो सांजऱ्या लाटायचा व्हिडिओ जर असेल तर ती क्लिपसुद्धा मी तुमच्यासोबत इथे ॲड करेल, तर तो व्हिडिओसुद्धा नक्की बघा. आणि आता पटपट असं डेकोरेशन करून घेते मी, तर कनेक्ट राहा व्हिडिओला. आणि आता मोना पण मला मदत करायला आलेली आहे. तर चिंचेचा पाला वगैरे सगळं आम्ही तोडून आणलं, चिंचेचे पान वगैरे. तर आता आम्ही ना घाण्याचं डेकोरेशन करतोय आणि हे सूप बनवून आणलंय आम्ही जळगाववरून रास पूजनाच्या कार्यक्रमासाठी स्पेशल नावाचं सौरव आणि दीपेश्वर. तर हे माझ्या आत्याने बनवून पाठवलेलं आहे. तर खूप छान आता याचा ट्रेंड ट्रेंड चालू आहे सध्या, त्याच्यामुळे मग असं सुद्धा बनवून घेतलं आम्ही. भारी दिसतंय, छान बनवलं. कपडा लागेल पण सुपड्याच्या खाली.
हे काय ब्लाऊज पीस?
नाही आता हा साडी घेतली
याच्या तर पाकळ्या लई पाहिजे पकडायला.
म्हणून तर वेळ लागतोय ना म्हणत आहे मला.
हे हे सुटले.
त्यांना काही टाइम नाही लागत. मी ना गुलाबाचे फुलं आणायला लावले, म्हणजे दार कसं ठेवते.
बंद तर करते.
तुला समजत नाही का? याला बोलवतो तू, मग तेच सांगते ना, बोलव ना.
तर आता दोघं बहिणी मिळून पटपट सगळं घाण्याचं डेकोरेशन करतो आणि घरगुतीच डेकोरेशन केलेलं आहे, पण छान असं वेगळं काहीतरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला तर मग आता पटपट डेकोरेशन करून घाण्याची घाण्याचा कार्यक्रम करायचा आहे आपल्याला. रासपूजन कार्यक्रम म्हणतात आमच्याकडे. तर रासपूजन आणि हळद फोडायचा कार्यक्रम आता हे डेकोरेशन झाल्यावर करू. तर सर्वात आधी आता हे सगळं झाल्यानंतर आता आम्ही रेडी होतो आणि नंतर मग पुढच्या पार्टमध्ये तुम्हाला रासपूजन कसं केलं ते नक्की बघायला मिळेल. तर व्हिडिओ व्हिडिओला शेवटपर्यंत कनेक्ट राहा आणि व्हिडिओ आवडल्यास.